मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा मालिकांचे रिव्ह्यूज ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप जास्त रंजक असणार आहे, कारण की पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इथे आता धमाकेदार अशी आपल्या सिंधूची एंट्री होणार असते. पण त्याआधी काय होणार आहे ह्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. कारण आता इथे जी काही आपली मधुराणी आहे, मधुराणीला असं वाटत असतं की काही जरी झालं तरीसुद्धा जो राघव आहे तो माझा झाला पाहिजे आणि त्यानं इथे कृष्णाचा किंवा सिंधूचा विचार केला नाही पाहिजे. अगोदर तो सिंधूसाठी मला टाळत होता आणि आता अक्षरशः त्या कृष्णासाठी तो मला टाळत आहे. मला काहीच केलं काही करून मला त्याला आपलंसं करावंच लागेल असं म्हणून आता काय करू म्हणून ती एक प्लॅन इथे ठरवते. आणि ते प्लॅन म्हणजेच की इथे प्रेक्षकांनो घरीच असतात सर्वजण आणि तेव्हा ती तिच्या खोलीमध्ये असते. खोलीमध्ये असल्या कारणाने इथे आता तिला राहुल येण्याची ती राघव येण्याची ती वाट पाहत असते आणि राघव येता क्षणी ती तिच्या खोलीचा दरवाजा उघडते आणि तेथेच पाय मुरगळल्याचं नाटक करून खाली बसत असते. जेव्हा राघव तिथे येतो आणि तिला पाहतो तर तुला मधू तुला काय होत आहे, तू बरी तर आहेस ना, त्रास होत नाही आहे का, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र तो तिला उचलून बेडवरती ठेवतो. उचलून बेडवरती ठेवल्याच्यानंतर तो म्हणतो की काय झालं, कसा पाय मुरगाळला? तेव्हा ती म्हणत असते की हो, मी आत्ता जस्ट इथून इकडे बेडकडे येत होते आणि तेव्हा मला कळलंच नाही आणि काय झालं आहे ते, आणि राघव बहुतेक मी जेवली नाही ना त्यामुळे असं होत असेल. तेव्हा राघव म्हणतो की का नाही जेवलीस तू? तेव्हा ती म्हणते की तू तरी कुठे जेवलेला आहेस, तू सुद्धा जेवला नाही आहेस ना, म्हणून मी सुद्धा तुझ्यासाठी थांबले होते. तेव्हा राघव म्हणतो की मग थांब, आपल्यासाठी काहीतरी मी खायला घेऊन येतो असं इथे तो म्हणत असतो. पण तेव्हा मधुराणी त्याचा हात पकडते आणि त्याला म्हणत असते की राघव, तू माझ्यावरती विश्वास का ठेवला नाही आहेस, खरंच मी तुला एवढ्या खालच्या थराला जाईल असं वाटले का रे, किती अविश्वास दाखवलास, त्यामुळे मला किती हर्ट झालं असं इथे ती बोलत असते. तेव्हा राघव म्हणत असतो की सॉरी मधू त्यासाठी, पण तेव्हा जी परिस्थिती होती आणि तेव्हा त्या मुलीनं तुझं स्केच काढून दिलं होतं त्यामु त्यामुळे मला असं बोलावं लागलं किंवा माझा गैरसमज झालेला आहे, त्यासाठी मी तुला सॉरी म्हणतो. तेव्हा आता मधू म्हणत असते की पण तरीसुद्धा राघव मला खूप वाईट वाटलं, मी कधी असा विचार केला नव्हता की तुला माझ्याबद्दल एवढं सगळं काही वाटेल किंवा माझ्याबद्दल तू असा विचार इथे करत असेल असं इथे ती म्हणत असते. आणि तेव्हा मात्र ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर तो म्हणत असतो की मी पटकन जाऊन काहीतरी घेऊन येतो असं म्हणून तो जातो की आणि तो गेल्याच्यानंतर इथे आता जी काही मधू आहे तिला असं वाटत असते की आता माझा जो काही प्लॅन आहे तो इथे वर्क होत आहे आणि याच पद्धतीने मला प्लॅन करायलाच पाहिजे असं सुद्धा आता इथे तिला वाटत असतं. आणि जेव्हा राघव जातो आणि ज्यूस भरून छान घेऊन येतो आणि ज्यूस भरून घेऊन आल्याच्यानंतर आता मधुरचा प्लॅन तिला अंमलात आणायचा असतो. त्यामुळे ती म्हणत असते की राघव, पण मला पाणी पिण्याची खूपच जास्त इच्छा होती, तू प्लीज माझ्यासाठी पाणी घेऊन येतोस का? असं म्हणून आता तो तिच्यासाठी पुन्हा पाण्याचा ग्लास आणण्यासाठी खाली जातो आणि गेल्याच्यानंतर तो वर इथे मधू कपाटातलं जे काही गुंगीचं औषध असतं ते ती काढते आणि काढल्याच्यानंतर त्या ज्यूसमध्ये ते औषध ओतून ठेवते. औषध ओतून ठेवल्याच्यानंतर राघव तिच्यासाठी पाणी आणतो आणि मधू पाणी पिते. पाणी पिल्याच्यानंतर मधू स्वतःच्या हातानेच एक ग्लासामध्ये ज्यूस ओतते आणि त्यानंतर ते ज्यूस इथे ती राघवला देते. राघवला दिल्याच्यानंतर राघव म्हणत असतो की म्हणजे स्वतःच्या तोंडाकडे नेतो आणि त्यानंतर त्याच्या मनामध्ये काय विचार येतो माहिती नाही, पण तो म्हणत असतो की हे ज्यूस तू पे अगोदर. आणि तेव्हा मधूला खूपच मोठा धक्का बसतो की राघवनी पाहिले की काय किंवा त्याला समजलं की काय असं इथे त्याला वाटत असतं. आणि तेव्हा ती म्हणत असते की राघव असं का करतोस, पी ना तू, तुझ्यासाठी मी एवढं छान आणि प्रेमाने बनवलं आहे. तेव्हा तो म्हणतो की पण अशक्तपणा तुला तुला आलेला आहे, तुलासुद्धा भूक लागलेली आहे आणि तुलासुद्धा ह्याची खूपच जास्त गरज आहे, त्यामुळे हे ज्यूस तू पी, मी तू माझ्यासाठी दुसरा इथे ग्लास भरतो, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा नंतर आता प्रेक्षकांनो इथे राघवला तिनं ज्यूस दिल्याच्यानंतर तो स्वतः तिला स्वतःच्या हाताने जे ज्यूस पाजतो आणि ती ज्यूस पिल्याच्यानंतर मात्र इथे आता राघवला मधुने दिल्याच्यानंतर राघवसुद्धा स्वतः ते ज्यूस पित असतो. आता दोघालासुद्धा इथे गुंगी चढलेली असते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जे काही आपल्या गोदा मावशी आहेत त्यांनी इथे सिंधूसाठी छान असं सूप बनवलेलं असतं आणि त्या सूप घेऊन इथे सिंधूला म्हणत असतात, अगं कृष्णे उठ ना, किती वेळ झोपणार आहेस, बघ ना तुला आवडतं तसं आणि अगदीच तू बनवतेस तसं आणि त्याच पद्धतीचं मी इथे सूप बनवलेलं आहे, तू पिऊन तरी घे ना, असं इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा मात्र प्रेक्षकांनो इथे आता तिला सिंधूला अजिबात उठायचं नसतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला ती म्हणत असते की काही जरी झालं तरीसुद्धा आता मला पोलीसवाल्याला ह्या गोष्टी सांगाव्याच लागतील, पोलीसवाला आल्याच्यानंतरच ही उठेल की काय असं इथे वाटत असतं. तर आता इकडे मात्र ह्या दोघांनासुद्धा गुंगीचं औषध जे आहे त्याची ग्लानी आलेली असते आणि जी राजश्री आहे ती तिच्या खोलीमध्ये जात असते. राजश्री खोलीमध्ये जाताना तिला असं वाटतं की मी इकडे मधूच्या खोलीकडे जाऊन यावं, म्हणूनच ती तिकडे पाय तिचे वळतात आणि पुन्हा थोडेसे थांबल्याच्या नंतर पुन्हा तिला वाटतं की नको असू देत, आपल्या आपल्या खोलीत जाऊन झोपलेलं बरं, असं म्हणून पुन्हा ती तिच्या खोलीकडे जायला निघते. तर तेवढ्या तिथे गोदा मावशी येत असतात आणि इकडे तोवर इकडे राघव आणि जी काही मधू आहे ते दोघेजणंसुद्धा इथे डान्स करत असतात. आणि त्याचबरोबर राघवला असं वाटतं की त्याच्यासोबत मधूच आहे, सिं मधू नसून सिंधू आहे. आणि तो म्हणत असतो की सिंधू मला तू का सोडून गेलेली आहेस, मला का त्रास देत आहेस, किती वेळा सांगितलं माझ्यासोबत लग्न कर म्हणून, तू मला एवढा त्रास देत जाऊ नको ना, मला सोडून जात जाऊ नको ना, असं इथे तो तिला म्हणत असतो. आणि तेवढ्या मधू त्याला दूर ढकलते आणि म्हणते की तुला कसं कळत नाही राघव, मी मधू आहे, तू माझ्यासोबत लग्न का करणार नाही आहेस, कर ना, मी तुझ्या तुझ्यावर किती प्रेम करत आहे आणि तुझ्यासाठी मी काय काय केलेलं आहे ह्या गोष्टीसुद्धा सुद्धा तुला माहीत आहेत, पण तू माझं का ऐकत नाहीस, असं सुद्धा आता इथे मधू जी आहे ती इथे राघवला बोलत असते. आणि तेव्हा राघवला वाटतं की तू सिंधू आहेस, तेव्हा ती म्हणते की नाही राघव, पण तरीसुद्धा राघव तिला जवळ घेतो आणि मिठीमध्ये घेत असतो. आणि तेव्हा मात्र इथे तिला त्याला ती खूप जास्त ढकलून देण्याचा सुद्धा इथे प्रयत्न ती करताना प्रेक्षकांना आपल्याला पाहायला दिसत आहे. पण तरीसुद्धा मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ह्या सर्व गोष्टी इथे झाल्याच्या नंतर आता तेवढ्या तिथे राघवने तिला मिठीमध्ये घेतलेलं असतं, माझी सिंधू माझी सिंधू म्हणत असते. आणि तेवढ्यात गोदा मावशीने दरवाजा उघडलेला असतो. गोदा मावशींनी दरवाजा उघडल्याच्या नंतर मात्र आता इथे प्रेक्षकांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की गोदा मावशी ह्या दोघांना असं बघितल्याच्या नंतर त्यांना खूपच मोठा प्रश्न पडतो आणि त्या म्हणतात की काय चाललेलं आहे हे सर्व काही. आणि त्या दोघांच्यासुद्धा तोंडावरती इथे पाणी फेकत असतात आणि म्हणत असतात की जरा भानावर या पोलीसवाले, तुमची ही सिंधू नसून इथे ही मधुराणी आहे, असं म्हणून राघव त्याच्या खोलीमध्ये जातो. आणि इथे मधूला खूपच राग येतो आणि मधू म्हणत असते की तुम्ही काय करत आहात, हे तुमची हिंमत कशी झाली असं करायची. तेव्हा आता ती म्हणते की अगं मी केलं ते नशीब, इथे जर राजश्री काकू जर आले असत्या तर मग काय करायचं होतं. आणि तेवढ्यात खरंच राजश्रीसुद्धा तिथे येते. राजश्री तिथे आल्याच्यानंतर इथे आता ती म्हणत असते की काय चाललेलं आहे हे सर्व काही. आणि गोदा मावशी तुम्ही इथे आहात तर सिंधू कुठे आहे, तिला बरं वाटतंय ना आता? तेव्हा गोदा मावशी म्हणत असतात की हो, तिला आता बरं वाटतंय आणि ती बरीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, ती झोपली आहे. तेव्हा राजश्री म्हणते की तिला मी बघून येऊ का, तिला भेटून येऊ का? पण त्या म्हणतात की नाही, ती आत्ताच गोळ्या घेऊन झोपलेली आहे, त्यामुळे तुम्ही तिला सकाळी भेटा. असं म्हटल्याच्यानंतर राजश्री तिच्या खोलीमध्ये निघून जाते झोपण्यासाठी. तर आता प्रेक्षकांनो, इथे राजश्री तिच्या खोलीमध्ये झोपायला निघून गेल्याच्यानंतर आता इथे जी काही मधू आहे तिला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं आणि तिला एवढं मोठं टेन्शन आल्याच्यानंतर तिला कळतच नाही की काय करावं आणि काय नाही म्हणून, कारण हे सर्व या पद्धतीने होईल असं तिला वाटलं नव्हतं. आणि त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप जास्त रंजक असणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुढील भागामध्ये आपण इथे पाहणार आहोत राघव हा सिंधूकडे जातो आणि सिंधूकडे गेल्याच्यानंतर त्याची अक्षरशः तिची अक्षरशः तो हात जोडून माफीसुद्धा मागत असतो, कान पकडूनसुद्धा माफी मागत असतो आणि म्हणत असतो की काही जरी झालं तरी मला तू माफ कर, माझं चुकलेलं आहे, मी खरंच तुझा गुन्हेगार आहे आणि मला आशा आहे की तू घरी नक्कीच येशील. तेव्हा सिंधू म्हणत असते की हो, तुला माहीत आहे त्या मदरसाठी आपण घरी नक्कीच येऊ म्हणून, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे रिव्ह्ज ऐकण्यासाठी आपल्या रंग Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.